Vasai Virar शहर महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे उपसंचालक वाय शिवा रेड्डी यांना अखेर पालिकेने आज निलंबित केलेलं आहे. पालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी एक आदेश काढला आणि या आदेशात त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की रेड्डी यांच्या कृत्यामुळे संपूर्ण सोशल मीडियावर ही बातमी पसरली आणि त्याच्यामुळे महानगरपालिकेची प्रतिमा मलिन झाली आहे आणि रेड्डी यांचं निलंबन केलेलं आहे. रेड्डी यांच्या घरी साडेआठ करोड रुपयांची रोकड आणि पंचवीस करोड रुपयांचं सोनं जे आहे की ईडीला हस्तगत करण्यात आलं होतं. चौदा आणि पंधरा तारखेला ईडीने ही कारवाई केली होती आणि त्या कारवाईमध्ये एवढं मोठं घबाड जे आहे ईडीला सापडलं होतं. तर अठ्ठावीस चार दोन हजार सोळा रोजी देखील वाय शिवा रेड्डी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यावेळेला अटक केली होती आणि पंचवीस लाखांची रास देताना त्यांना रंगेहात पकडलं. त्यावेळी त्यांना अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त कालावधीत पोलीस कस्टडीत राहिल्यामुळे तेव्हा देखील दोन हजार सोळाला त्यांचं निलंबन केलं होतं. परंतु सिडकोकडून त्यांच्या राजीनाम्यावर अंतिम निर्णय न झाल्यामुळे त्यांच्या प्रतिनियुक्तीचा कालावधी सात पाच दोन हजार सोळाला संपला, म्हणून त्यांना महापालिकेतून कार्यमुक्त करण्यात आलं. निलंबनाविरुद्ध महापालिकेत वस रेड्डी हे कोर्टात गेले होते दोन हजार सोळाला आणि त्या कोर्टातून त्यांनी ऑर्डर आणली होती आणि त्या ऑर्डरच्या आधारे पुन्हा एकदा पालिकेत रेड्डी यांना घेण्यात आलं होतं. वास्तविक पाहता पंचवीस लाखांची लाच घेतल्यानंतर देखील रेड्डी यांना त्यावेळा पालिकेने कामावर रुजू केलं होतं. परंतु गेल्या पाच वर्षात रेड्डी यांनी किती करोडोची माया कमवली हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. जर रेड्डी यांच्याकडे एवढी माया असू शकते तर रेड्डी यांच्या आसपास फिरणारे अधिकारी असतील यांच्याकडे किती माया असेल हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. नगररचना विभागामध्ये सर्व हिशोब हा स्क्वेअर फुटावर चालतो. प्रत्येक अधिकाऱ्याचे, कर्मचाऱ्यांचे पैसे हे स्क्वेअर फुटावर असतात, त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता सर्व स्तरातून होऊ लागलेली आहे. रेड्डी यांना रिटायर होण्यासाठी अवघे सात ते आठ महिने बाकी होते, परंतु असं असताना त्यांना निवृ त्यांना रिटायरमेंटच्या आधीच ईडीने ही कारवाई केली. विशेष म्हणजे ईडीने जे आहे की हैदराबाद इथे त्यांच्या राहत्या घरी ही कारवाई केलेली आहे आणि त्यावेळी रेड्डी हे देखील सुट्टीसाठी आपलं हैदराबादील आपल्या गावी गेले होते. दोन हजार सोळाला देखील पंचवीस करोड सापडले होते आणि आता देखील एवढं मोठं गबाळ सापडले. त्यामुळे Vasai Virar शहर महानगरपालिकेत भ्रष्टाचाराची पायमुळं किती रोवलेली आहेत हे देखील आता पाहावं लागणार आहे. त्यामुळे येत्या काळात ईडी जे आहे आणखीन किती अधिकाऱ्यांवर कारवाई करते हे पाहावं लागेल. रेड्डी यांचं निलंबन पालिकेने आज केलेलं आहे आणि आज तसा आदेश जे आहे आयुक्त अनिल कुमार यांनी काढलेला आहे.